आज मी खूप खुश होते. 4 वर्षानंतर मी माहेरी निघाले होते. रात्रीचा प्रवास झाला आणि सकाळ उजडली ती माहेरी म्हणजे मुंबईमध्ये. कुणीही असू दे, मुंबई म्हणजे जीव की प्राण. माझा तर आहे, कारण माझं ते माहेर आहे आणि मी 4 वर्षानंतर मुंबईला चालले होते. तिथलं वातावरण, सगळे उंच उंच बिल्डिंग आणि सगळं मोहून टाकणारं होतं. आम्ही मुंबईमध्ये सकाळी पोहोचलो, मी आणि माझे मिस्टर. डॉल्फिन ट्रॅव्हल्सने माझ्या मुलीने मला पाठवून दिलं होतं आणि मग तिथून कॅब करून घरी पाठवलं. घरी आल्यानंतर माझा भाऊ आणि भाचा रिसीव्ह करायला घराजवळ आलेच होते. तो व्हिडिओ घेता आला नाही मला. आणि हा माझा भाचा कैवल्य, जो आपले कपडे आपणच घडी करून ठेवायचं असं त्याच्या मम्मीची शिकवण आहे. बघा, तो धुतलेले कपडे आपले आपले घडी करून ठेवत आहे. दिवसभरामध्ये मग त्याच्यासोबत बोलणं करणं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, चहा पाणी झाला आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे केलो. आणि प्रवासामध्ये झोप तर झाली होती, कारण स्लीपर गाडी असल्यामुळे, तरी पण थोडासा आळस होता म्हणून दुपारी मस्तपैकी झोप वगैरे घेतलो. त्याच्यानंतर कैवल्यसोबत थोडीशी मस्ती वगैरे झाली. तो मला डान्स करून दाखवत होता, ॲक्टिंग करून दाखवत होता. हे सगळं झालं आणि मग तो दिवस म्हणजे गुरुवारी आम्ही तिथं पोहोचलो होतो. गुरुवारचा दिवस त्यांच्यामध्ये खेळीमेळीने गेला. नंतर दुसऱ्या दिवशीच आमचं प्लॅनिंग ठरलं की आपण धारावी देवीला जायचं, शुक्रवार होता म्हणून. मग आम्ही धारावी देवी मंदिरला आलो दर्शनासाठी. शुक्रवार होता. हे देवीचं मंदिर आमच्या घरापासून एक 3-4 किलोमीटरवरच आहे. येताना आम्ही ऑटो करून आलो होतो. उंच पायऱ्या आणि हे मंदिर डोंगरामध्ये वसलेलं आहे. इथले भाविक जे आहे ते आगरी, परत सर्वच जातीचे हिंदू, सर्वच प्रकारचे हिंदू इथं दर्शनासाठी येतात. जास्तीत जास्त हा आगरी एरिया आहे, कोस्टल एरिया आहे, त्याच्यामुळं ते जास्त आगरी कोळी लोक इथे जास्त येतात. आम्ही इथे हातपाय वगैरे धुतले आणि पुढे दर्शनासाठी गेलो.
शुक्रवार असल्यामुळे थोडं गर्दी म्हणजे थोडीफार होती, पण तेवढी गर्दी जास्त नव्हती. पाऊस असल्यामुळे कदाचित भक्त कमी होते. आणि हे बांधकाम आहे हे अलीकडेच झालेलं होतं. आधी हे बांधकाम नव्हतं, फक्त मधला गाभारा आणि थोडंसं पुढचा जो भाग आहे तेवढंच होतं. हे बांधकाम आत्ताशीच झालेलं आहे. मग मी, माझे मिस्टर, माझी भावजय हेमाली आणि भाचा कैवल्य असे आम्ही तिघंजण जाऊन दर्शनासाठी गेलो होतो. अतिशय उत्कृष्ट असं म्हणजे मन असं एकदम शांत करणारं असं दर्शन झालं आमचं. त्याच्यानंतर आम्ही थोडे फोटो वगैरे घेतले. हे खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि त्यात पाऊस होता, त्याच्यामुळे ते इतकं मनमोहक वाटत होतं की बस. त्याच्यानंतर आम्ही मंदिराचे वगैरे फोटो घेतले, आमचे फोटो काढले आणि खाली येऊन थोडासा नाश्ता वगैरे केला कैवल्याच्या हट्टामुळे आणि मग परतीच्या प्रवासाला निघालो. जाताना आम्ही चालत जायचा निर्णय घेतला, कारण वातावरण खूप छान होतं, हिरवंगार, त्याच्यात पाऊस रिमझिम मध्ये मध्ये येत होता, मध्ये ऊन पडत होतं आणि इथलं वातावरण, सगळे बंगले आणि त्याच्या पुढचं म्हणजे खेडच, पण असं डोंगर एरियाज, पण तिथले बंगले वगैरे छान असे, राहणीमान चांगलं असं होतं. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर इथे ही चर्च आहे, डोंगरी चर्च, आणि त्याच्या माथ्यावर आमचं पहिली ते चौथीचा वर्ग चालत होते. अशा प्रकारे हा व्लॉग आहे. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.